नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत कोणत्या पिकाने यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये पेरणीत आघाडी घेतली आहे ते आपण पाहणार आहोत. शिवाय विभागानुसार राज्यातील एकूण सरासरी हेक्टरपर्यंतची पेरणी किती झाली आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येईल. जूनमध्ये पावसाने दिलेल्या ओढीने राज्यातील बहुतांश भागातील पेरण्या खोळंबल्या होत्या, पण जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून म्हणजेच आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पडलेल्या पावसाने पेरणीची तूट भरून काढली. आजच्या घडीला राज्यात जवळपास 75 ते 80% पेरण्या आटोपल्या आहेत. राज्यात खरीप हंगामात 144,36,054 हेक्टर जे क्षेत्र आहे ते पेरणीसाठी उपलब्ध आहे. तर या एकूण क्षेत्रापैकी विभागानुसार आपण पेरणी आता पाहूया. अमरावती विभागात 25,70,551 हेक्टरवर पेरणी झालेली आहे. लातूर 24,02,795 हेक्टरवर पेरणी झाली आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, 18,37,444 लाख हेक्टरवर आपण पेरणी झाल्याची पाहू शकता. तसेच नाशिक 15,20,848 हेक्टरवर एकूण इथं नाशिकमध्ये पेरणी झालेली आहे. पुणे 9,79,578 हेक्टरवर एकूण इथं पेरणी झालेली आहे. नागपूरचा जर विचार केला तर नागपूर 9,22,103 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. कोल्हापूर 3,93,042 हेक्टरवर खरीप हंगामाची पेरणी पूर्ण झालेली आहे. आणि कोकणमध्ये जर आपण विचार केला तर 88,297 हेक्टरवर कोकण विभागात एकूण पेरणी पूर्ण झालेली आहे. तर सोयाबीन या पिकाने राज्यात जे आहे एकूण पहिल्या नंबरवर आघाडी घेतली आहे आणि 40,60,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी म्हणजे पहिल्या नंबरवर आलेली आहे. आणि या पेरणीच्या बाबतीत सोयाबीनने यावर्षीचा पहिला नंबर पटकावलेला आहे. त्यानंतर राज्यात जवळपास 42,47,212 सरासरी जे क्षेत्र आहे ते कापूस लागवडीसाठी आहे. त्यामधून 33,59,730 हेक्टरवर म्हणजे या क्षेत्रावर कापूस लागवड यावर्षी पूर्ण झालेली आहे, ज्यामध्ये अमरावती विभागात 8,83,875 हेक्टर व नागपूर विभागात 5,17,797 हेक्टरवर एकूण पेरणीचे क्षेत्र आटोपलेलं आहे. तर एकूण पेरणीचा विचार करता यावर्षी सोयाबीनने पेरणीच्या क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे. म्हणजे एकूण हेक्टर पेरणी सोयाबीनची राज्यामध्ये सर्वात जास्त आहे. त्यानंतर कापसाचा नंबर लागतो.